हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. Kanchan Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आखाड महिना चालू आहे, त्यामुळं मग आखाडामध्ये नैवेद्य करतात देवाला, म्हणून नैवेद्य केला होता पुरणपोळीचा. तर तुम्ही बघू शकता पुरणपोळीचा नैवेद्य आहे हा. तर ते मी ताट दाखवत आहे, जेवायला वाढत होते. म्हटलं चला यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करूयात. तर काय केलेलं आहे, एक ताटामध्ये पुरणपोळी ठेवलेली आहे, त्यानंतर भजी, नंतर भजी, कुरडे आणि नंतर तुम्ही बघू शकता कटाची आमटी आहे. आमटीला छान अशी तरी आलेली आहे. खूप सुंदर आमटी झाली होती. सगळ्यांना इतकी आवडली ना की प्रचंड आवडलेली आहे आमटी. तुम्हाला दिसतच असेल कशी तरी आलेली आहे आमटीला. त्यानंतर मेथीची भाजी, मग बटाट्याची सुकी भाजी. गुळवणी आमच्या इथं सगळ्यांना आवडती, त्यामुळे मग गुळवणी कंपल्सरी मला करावीच लागते आणि पोळीबरोबरही छान लागते. आणि इंद्रायणी कणीचा भात आहे हा, जो की आमटीबरोबर छान लागतो. आणि जर तुम्हाला माझं हे ताट म्हणजे आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. चला तर मंडळी, या जेवण करायला. Thank you.